माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज दिनांक 22/9/2024 रोजी भावसार समाजाची हिंगुलांबिका देवस्थान उत्सव समितीची मीटिंग समाजाचे ट्रस्टी अध्यक्ष श्री किशोर कटारे, श्री श्रीकांत आंबोले सर व दत्तात्रय पुकाळे व तसेच भावसार समाजाचे अध्यक्ष श्री rajkumar hanchate सर व समाज उपाध्यक्ष साई क्षीरसागर, भावसार समाज युवा आघाडीचे अध्यक्ष अभिराज रंपुरे व सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत हसत खेळत पार पडली. सर्व समाज बांधवांच्या व ट्रस्टी लोकांच्या सहमतीने सन 2024 हिंगुलांबिका देवस्थान उत्सव समितीच्या नूतन अध्यक्षपदी श्री द्वारका क्षीरसागर व कार्याध्यक्षपदी श्री बाबूराव बंटी क्षीरसागर यांची निवड झाली. तर उपाध्यक्षपदी हर्षद बुलबुले, संकेत गर्जे, सतीश महेंद्रकर, सचिवपदी सागर ढगे, सहसचिवपदी ओमकार घनाते, शेखर आकुडे, कार्याध्यक्षपदी यश गर्जे, बाबूराव क्षीरसागर, सहकार्याध्यक्षपदी ओम कंकाळ, खजिनदारपदी मोहन क्षीरसागर, सहखजिनदारपदी आशिष कटारे, विकास उपरे तसेच मिरवणूक प्रमुखपदी बापू ढगे, यश महेंद्रकर, बाळासाहेब खमितकर, सांस्कृतिक प्रमुखपदी विकास धायफुले यांची निवड करण्यात आली. या मीटिंगप्रसंगी विनायक महेंद्रकर, संजय पतंगे, बापूसाहेब ढगे, प्रकाश कटारे, महानंद कटारे, किसन गर्जे, बाळासाहेब खमितकर, जगदीप दंतकाळे, अनिल हेबारे, अरुण आकुडे, गिरीश माळवतकर, विजय महेंद्रकर, श्याम क्षीरसागर, किरण क्षीरसागर, आनंद मुसळे, विनायक चिंचोरे आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भावसार क्षत्रिय समाजाचे कुलदैवत श्री हिंगुलांबिका देवी देवालय, भावसार क्षत्रिय समाज solapur. आज रोजी येणाऱ्या नवरात्रीच्या महोत्सवासाठी आज 11 दिवसासाठी श्री क्षीरसागर, द्वारकेश क्षीरसागर यांची निवड झाली असून बाकीच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. तर हा महोत्सव उत्तम आणि चांगल्या रीतीनं व्हावा हा सगळ्यांचा प्रयत्न राहील. सगळ्या भक्तांना नम्र विनंती की या काळामध्ये आपण देवीचं दर्शन घ्यावं आणि आपल्याला सुख लाभावं ही श्रीची चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी अभिषेक रणपुरे, अध्यक्ष, भावसार युवा आघाडी. आज झालेल्या भावसार समाज नवरात्रोत्सवाच्या मीटिंगमध्ये नवरात्रोत्सवाच्या उत्सव अध्यक्षपदी द्वारकाधीश क्षीरसागर यांची निवड झाल्याबद्दल मी भावसार युवा आघाडीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो व येणाऱ्या 9 दिवसामध्ये नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने व आनंदाने साजरा व्हावा या मी अध्यक्ष द्वारका क्षीरसागर यांना युवा आघाडीकडून भरपूर शुभेच्छा देतो.
धन्यवाद. नूतन वर्षी मला अध्यक्षपदी निवडल्याबद्दल सर्व सहकारी व इच्छुकांनी मला मदत केल्याबद्दल आभार. पहिला यावर्षी नवरात्र उत्सव वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या रीतीने करायचा प्रयत्न राहील. तरी सर्व समाज बांधव, इतर समाजांनी मला सहकार्य करा. जय हिंगलाज.
हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सवाचे यंदा 2024-25 सालाकरिता हा समस्त भावसार समाज बांधवांचे.
बैठक बोलावण्यात आली होती. आजची ही बैठक समाजाचे ट्रस्टी माननीय किशोरजी कटारे, समाजाचे अध्यक्ष माननीय नगरसेवक rajkumar hanchate यांच्या उपस्थितीत व सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडले व आम्ही 5 जण, मी स्वतः सूर्यकांत कुमितकर यामध्ये इच्छुक होतो व इतर 5 जण होते. त्यामध्ये यंग जनरेशनचा हा वाढता माप बघून मी हे द्वारकाधीश क्षीरसागर यांना एकमताने निवड करण्यासाठी पाठिंबा दिला. या वर्षीचा नवरात्र महोत्सव आनंदोत्सव आनंदात व मोठ्या प्रमाणात व यंग जनरेशनसाठी विशेष उपक्रम राबवण्यासाठी समाज प्रयत्नशील राहील व नवरात्र मंडळाच्या त्या सहकार्य राहील असं मला इथं बोलावंसं वाटतं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.